नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण उरलेल्या भातापासून म्हणजे शिळ्या भातापासून आज आपण अगदी चविष्ट आणि झटपट पद्धतीने तयार होणारी अशी एक मस्तपैकी नाश्त्याची एक रेसिपी बघणार आहोत. सर्वजण अगदी आवडून खातील आणि आपण नेहमी जर एक वेळेस बनवली तर नेहमी नक्की करून खाऊ एवढी चविष्ट अशी आपली ही रेसिपी तयार होते. तर सर्वप्रथम आपण उरलेला भात एका मोकळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता आपल्या एका मोकळ्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर लगेच इथे मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, आपल्याकडे ज्या भाज्या आहेत किंवा आपले मुलं जे जे काही भाज्या खात नसतील तर आपण ह्या पद्धतीने जर त्यामध्ये भाज्या वापरून यापासून अगदी छान असा नाश्ता बनवून त्यांना खाऊ घातला तर आणि त्यांना कळणार देखील नाही आपण वेगवेगळ्या भाज्या खातोय, ते देखील त्यातनं अगदी भरपूर अशा भाज्या खातील. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आवडीनुसार चिली फ्लेक्स, जर आपल्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर त्याच्या जागेवरती आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची किंवा लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच हर्ब्स आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये थोडेफार बदल घेत केले किंवा आपल्या आवडीनुसार काही पदार्थ आणखी घातले तरी काही हरकत नाही. तर यामध्ये आपण संपूर्ण आता इन्ग्रेडियंट्स घालून झाले. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता छान असं बाइंडिंग येण्यासाठी मी आता डाळीचं पीठ हे वापरते. जर आपल्याकडे ब्रेड असतील तर ब्रेड देखील घातले तर त्यामुळे देखील अगदी छान असे कुरकुरीत असे आपले हे कटलेस हे तयार होतात. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण अंदाजानुसार एक वाटीसाठी बरोबर तीन चमचे डाळीचं पीठ हे घातले. डाळीच्या पिठामुळे आपला जो भात आहे त्याला छान बाइंडिंग येईल आणि त्यामुळे एकसारखा अगदी छान असा आपला तो पदार्थ तयार होईल. लगेच आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठही घातले. ज्यावेळेस आपण भात तयार करतो त्यावेळेस आपण मिठाचा वापर केलेला असतो, म्हणून आता अगदी गरजेनुसार आणि व्यवस्थित घाला, जेणेकरून आपला जो पदार्थ आपण बनवणार आहोत नाश्त्याचा तो खारा होणार नाही, तर त्यानंतर खारसट होणार नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून आता छान कणिक मळून घेणार आहोत. अगदी जास्ती देखील पाणी टाकून घेऊ नका, जेणेकरून जे आपण कणिक आहे ते अगदी जास्ती सैलसर होईल, म्हणून अगदी थोडं थोडं लागता लागता आपण पाणी हे घालत याची छान अशी घट्टसर कणिक ही मळून घ्यायची. तर बघू शकाल ह्या पद्धतीने आपण कणिक ही मळून घ्यायची. कणिक मळून झाली लगेचच आपण याचा आता मध्यम आकाराचा गोळा हा घेऊया. आता आपल्याला कितपत मोठी याची पराठा म्हणू शकतो किंवा कटलेस आपल्याला बनवायचं आहे त्यानुसार आपण बनवून घेऊ शकतो. तर त्यानंतर लगेच आपण गॅस न चालू करता पॅनमध्ये आधी आता छान गोल आकाराने याला तयार करून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार स्क्वेअर किंवा गोल आकाराने आपण तयार करून घ्यायचं. आता मी याला व्यवस्थित गोल करून घेतलं. जर आपल्या हाताला पीठ किंवा भात चिटकत असेल तर अगदी थोडासा ओला हात करून हे या पद्धतीने आपण त्याला गोल आकार देऊन तयार करून घ्यायचं. लगेच आता आपण गॅस चालू करून घेऊया. मंद आचेवरती अगदी छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता याला शिजवून घेणार आहोत. तर त्यानंतर लगेच थोड्या वेळानंतर लगेचच न घालता अगदी थोड्या वेळानंतर यामध्ये आपण आता तेल हे घालणार आहोत. जर आपण लगेचच तेल घातलं तर त्यामुळे भाताचा पदार्थ हा लगेचच तेलकट होतो, म्हणून त्याला हलकासा शिजू द्या आणि त्यानंतरच यामध्ये अगदी थोडंसं तेल हे घाला.
तर अगदी थोडंसं तेल मी टाकलं आहे. त्यानंतर वरून देखील आपण अगदी थोडंसं तेल हे घातलं आहे आणि पुन्हा दोन तीन ते चार मिनटं आपण मंद आचेवरती छान त्याला भाजून घेतले आणि त्यानंतर लगेच दुसरी साईड आपण पलटून तिला देखील आपण अगदी थोडंसं तेल टाकून पुन्हा ते देखील आपण दोन ते तीन मिनटं आपण मंद आचेवरती त्याला भाजून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण एकूण चार ते पाच मिनटं आपण याला छान मंद आचेवरती भाजून घेतले. बघू शकाल अगदी छान असं आपलं कटलेस म्हणू शकतो आणि किंवा भाताचा पराठा देखील आपण याला म्हणून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. लगेच आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच पद्धतीने आता आपण दुसरा देखील तयार करून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. ह्या पद्धतीने आता आपण संपूर्ण गोळ्याचे आता हे कटलेस तयार करून घेणार आहोत. बघू शकाल अगदी छान चविष्ट अशा आपल्या उरलेल्या भातापासून अगदी परफेक्ट असा आपला पदार्थ हा तयार झाला. याला आपण नारळाची चटणीसोबत किंवा अगदी शेजवान चटणी सॉससोबत अगदी आवडून खाऊन घेऊ शकतो. नाश्त्यासाठी अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही एक वेळ ट्राय करा, सर्वजण अगदी आवडून खातील. अजिबात तेलकट न होता अगदी परफेक्ट अशी पौष्टिक ही पदार्थ.